सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी सन्माननीय अशोक काका नायगावकर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक थॉमस शहाजिंदे सर, ज्येष्ठ कवयित्री ललिताताई गाडगे मॅडम, भास आभास या काव्यसंग्रहाचे कवी महेंद्रजी खंडागळे, मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरचे कार्याध्यक्ष सन्माननीय सत्यनारायणजी काळे साहेब, रोटरीचे अध्यक्ष धीरेंद्रजी भैले आदी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करून प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन या ठिकाणी होतो आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरचे कार्यवाहक प्राध्यापक रमा माने सर आदी मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे.
P D N for police Darpan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भास आभास या महेंद्रजी खंडागळे लिखित काव्यसंग्रहाचे पुस्तकाचे प्रकाशन. अहमदपूर प्रतिनिधी. नमस्कार, आपण पाहताय P D N for police Darpan news. प्रकाशन सोहळा विशेषमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाला करण्यात आली सुरुवात.
करतो की आपण हा फेटा आहे
सविस्तर बातमी. मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महेंद्र खंडागळे लिखित भास आभास या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वर बुधवार सायंकाळी साडेपाचच्या सुमारास मान्यवर, साहित्यप्रेमी, सुप्रसिद्ध लेखक, कवी यांच्या उपस्थितीत प्रसन्न हसेच्या वातावरणात संस्कृती मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला.
आणि पांडुरंगाची कृपा असलेली पंढरपूरहून आलेली शॉल या ठिकाणी सन्मान सत्कार संपन्न होत आहे.
या प्रकाशन सोहळ्याला अध्यक्ष म्हणून हास्य सम्राट, सुप्रसिद्ध कवी, आपल्या कलेतून प्रेक्षकांना खदखदून हसवणारे श्री अशोक नायगावकर यांची उपस्थिती लाभली.
यानंतर आपल्याच अहमदपूरच्या पवार अशा प्राध्यापिका ललिता गादगे मॅडम यांचा सन्मान सत्कार करण्याची खंडागळे परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून पंचेचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ कवी, साहित्यिक, कादंबरीकार प्राध्यापक फ म शहाजिंदे.
खरं म्हणजे गादगे मॅडमना हा पाहून मनस्वी आनंद होत असेल, कारण गादगे मॅडमचाही जन्म कर्नाटकातील बिदर जिल्ह्यातील औराद तालुक्यातील द्राक्षाळा या गावी झालेला आहे. म्हणून गादगे मॅडमच्या माहेरचा हा ठिपका पाहून गादगे मॅडम मनातल्या मनात खूप आनंदी होत असतील.
हा, एक मिनिट समोर. सर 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 एक मिनिट सर, एक minute sir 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 हा ओके.
डॉक्टर अशोक सांगवीकर, भारत रेड्डी यांचे या ठिकाणी स्वागत.
हा, एक मिनिट सर सर एक मिनिट सर ओके.
मला जसं वाटतंय तसे मी चार चार ओळी लिहिल्या, त्याच्यामध्ये जीवनातले प्रत्येक टप्पा मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला माझ्या माझ्या भाषेमध्ये. साधी, अतिशय साधी सरळ सोपी भाषा. आठवते मला रात्र हळू पावलाने यायची, चाहूल लागायच्या अलगद निजू घालायची. आठवते मला रात्र हळू पावलांनी यायची, चाहूल लागायची आज अलगद निजू घालायची. गप्पा.
तर विशेष उपस्थिती ज्येष्ठ कवयित्री प्राध्यापक ललिता गादगे या उपस्थित होत्या. तसेच सत्यनारायणजी काळे, प्राध्यापक द माननीय माने, अहमदपूर नगरपरिषदेचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील वत्ते, रोटरी परिवार अहमदपूरचे अध्यक्ष धीरेंद्र ढेले हे मंचावर उपस्थित होते.
हा डायस पुढे आला असला तर थोडा बाजूला येऊन पूर्ण फोटोग्राफ फोटोग्राफरने.
सर्व मंचावरील उपस्थितांनी आपले मनोगत व्यक्त करून महेंद्र खंडागळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रकाशन सोहळ्याला राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
हा, एक मिनिट सर.
प्रकाशन सोहळ्याचे प्रास्ताविक स्वतः महेंद्र खंडागळे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक
या पुढे या थोडं थोडं समोर या.
सर्वांनी जोरदार टाळी वाजवली आहे.
जिलानी शेख सर व पत्रकार अनिल चवळे सर यांनी केले.
त्यांच्या आदराने या स्वागत करावं.
आभार द मामाने यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या व अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आमच्या P D N for police Darpan news चॅनलला फॉलो, लाईक, शेअर आणि ऑल सबस्क्राईब करायला विसरू नका.
या प्रकाशन सोहळ्यानिमित्त आदरणीय महेंद्र खंडागळे साहेबांचं भास आणि आभास या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळ्यानिमित्त आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच या अध्यक्ष ठिकाणी श्री अशोक नायगावकर सर, प्रसिद्ध कवी, प्रमुख पाहुणे शहाजिंदे, ज्येष्ठ साहित्य, विशेष उपस्थिती ललिताताई गाडगे मॅडम यांचं सुद्धा इथं उपस्थित आहे. नवनिर्वाचित नगराध्यक्ष.
महेंद्र खंडागळे लिखित भास आभास या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष सुप्रसिद्ध कवी माननीय श्री अशोक काका नायगावकर, प्रमुख अतिथी पंचेचाळीसाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष, दोनच दिवसापूर्वी येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय एक दिवस.
चांदणी जाळून डोंगर दोघा दुःखांचा, न मागताच तुला मला सर्व काही मिळून जावे, न मागताच तुला मला सर्व काही मिळून जावे, गालावरच्या खडीच बघता अवघडले पण पळून जावे. रमावी आपली दुनिया नाचत शांत विठू नामात, रमावी आपली दुनिया नाचत शांत विठू नामात, एकरूप होऊन जावी सावळ्याच्या रूपरंगात, सावळ्याच्या रूपरंगात. म्हणजे प्रेमा म्हणजे प्रेयसीची कविता आणि पत्नीची कविता. या.
नारळ मोदकासाठी नारळ फोडतात, असे तुम्हाला सांगतो, हृदय फोडतायत असं वाटतं, हृदय फोडतायत असं वाटतं. मला हृदय फोडायला भेटा. आता घरामध्ये कसं आपलं, आपण घरात असं आपली मान खाली असते, तुम्हाला सांगतो.
तर मी खाली मान घालून असा मी ती नारळाची वाटी घेतली, पण विणीवर कसं बसायचं माहित नाही, विणीवर उलटा बसलो मी तुम्हाला सांगतो. अशा सगळ्या गोष्टी त्या स्वयंपाकघरामध्ये किती क्रूर गोष्टी चालतात. महिलांनी कविता लिहूच शकत नाही, त्यासाठी हळवार हृदयाचा पुरुष जन्माला यावा लागतो. अंदामध्ये क्रूरपणे त्वचा सोडली जाते आहे दुधी भोपळ्याची. कसं इथे हलवा बनवायचा असेल तर तो कवळा दुधी भोपळा बनवायला आणायला आम्ही मार्केटमध्ये जातो, त्याच्यावर बारीक लव असते अशी, असा हात फिरवतो. महिला बघा त्या देठावरच्या खाली तिथून न खुपसता कवळा आहे का हे उपर आहे बघायला, मला माहित नाही, पण माझ्या बंदीकडे बघत असताना कांद्याची कापाकाप चालली, डोळ्यांची आगाव होते, डाव्या नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय, ते भाजलं जातोय वांगे उचलतोय त्वचेतून पाणी टपटप. परवा भोवती झाली, बघा वांग भाजलं असेल, किती क्रूर आहे सगळं ते. तेल बिल चोपून असं वांग त्याच्यावर ठेवतात पिस्तवावर. तुम्हाला सांगतो, मला वांग भाजायला सांगितलं, एक तर आपण हळूवार, त्यात मी कवी डबल हळूवार तुम्हाला सांगतो. मला ते बघायला मी डोळ्यावर हात देऊन वांग फिरवत राहिलो, वांग निघून गेलं. अगदी माऊलींपासून महेंद्रपर्यंत.
भास आभास या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आता ज्यांनी आपल्याला भरभरून हसवले, खर तर त्यांचं आणि अमोलपूरचं नातं फार मोठं आहे. काल तुळजापूरमध्ये सुद्धा त्यांनी अमोलपूरच्या वतीनं बरंच काही तिथं चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि सलग दोन दिवस आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि खरं तर ते उस्मानाबाद तुळजापूरला जाणार होते, पण केवळ आमच्या आग्रहात आणि महेंद्र खंडागळे साहेबांवर प्रेम असल्यामुळं त्यांनी सरळ गाडी लातूरपर्यंत आणली आणि तिथून आम्ही त्यांना इथं आणलं आणि त्यांनी एक भरभरून असं महेंद्र खंडागळे साहेबांचं कौतुक केलं. त्यांचं मी मराठवाडा साहित्य परिषद आणि खंडागळे परिवाराच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो. ही दुसरे आहेत एक लोकप्रिय असे कवी की ज्यांची नुकतीच पंचेचाळीसव्या मराठवाडा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली, फ म शहाजिंदे सर यांनी उत्कृष्ट अशी प्रस्तावना लिहिली आणि ती प्रस्तावना म्हणजे खरंच एक चांगल्या प्रकारचा पुस्तकाचा तो सार आहे.